नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 18 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र अश्विनी आहे. योग सिद्ध आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:53 ते 11:15 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते 1:01 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 1:58 ते 3:20 आणि यमगंड काळ पहाटे 7:10 ते 8:31 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर युतियोग करणार आहे, बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे, रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे, शनीबरोबर लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी बुध आणि शनीचा लाभ योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. भाग्यातला बुध आणि लाभातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. भाग्याचे साथ अतिशय उत्तम प्रकारे लाभेल. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. त्याचमुळे आजच्या दिवशी थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल, कागदोपत्री व्यवहाराकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. त्याचप्रमाणे मित्र परिवाराकडून उत्तम प्रकारचे साथ संगत आजच्या दिवशी मिळू शकेल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे वरिष्ठ असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, परंतु ते तेवढ्यापुरतेच दिसून येतील. येणारे 2 ते 3 दिवस सुद्धा तुमचं फिरणं जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. अष्टमातला बुध आणि दशमातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त आणि महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घ्याल, परंतु ते पूर्ण होताना त्यामुळे अडथळे येऊ शकतील. त्यामुळे थोडासा चिडचिडेपण किंवा नैराश्य जाणवू शकेल. काळजी करू नका, एक दोन दिवसात हे गोष्ट किंवा तुमचा मूड खूप चांगला दिसून येईल. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तुमच्या भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. सप्तमातला बुध आणि भाग्यातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहिला. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील, आर्थिक मदत मिळू शकेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. फिरणं वगैरे जास्त असेल, काही चांगले इन्व्हिटेशन सुद्धा येतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते 3 दिवसात जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठातला बुध आणि अष्टमातला शनी हे परस्पर लाभ योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुम्हाला भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभताना दिसेल. याचप्रमाणे जर विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदार छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे कागदोपत्री व्यवहार कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता, सहजपणे पूर्ण होताना दिसतील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवीबरोबर हा चंद्र षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. पंचमातला बुध आणि सप्तमातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जे कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. चपळाई तुमच्यामध्ये उत्तम प्रकारे दिसून येईल. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे इंट्युशन सुद्धा येऊ शकतील की ज्या भविष्यात जाऊन तुमच्यासाठी शुभफलदायी अशा असणाऱ्या भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये शॉर्ट टर्ममध्ये काही पैसे गुंतवलेले असेल तर त्याचे काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो किंवा तुमच्या मधले जे म्युच्युअल रिलेशनशिप आहे ते अतिशय घट्ट प्रमाणात दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या षष्ठातला शनी आणि चतुर्थातला बुध हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी अचानकपणे डोकं वर करू शकतील, त्या संदर्भात काळजी घ्या. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी होणारे वाद पूर्णपणे निघून जातील. तुमच्या दोघांमध्ये काय चांगल्या प्रकारचं सामंजस्य दिसून येईल. मात्र जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आजच्या दिवशी काय अनपेक्षित लाभ होतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात वास्तूच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण काम तुम्ही अगदी सहजपणे हाती घेऊ शकता आणि ते पूर्ण होताना दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीय असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी तृतीयातला बुध आणि पंचमातला शनी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा सुद्धा संभवतो. कागदोपत्री व्यवहार सुद्धा आजच्या दिवशी अगदी सहजपणे होताना दिसेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमधील नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी, भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला रविबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयातला रविबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातला रवी शनिबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवनवीन संकल्पना किंवा नवीन नवीन संधी आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंधसुद्धा सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा आर्थिक संदर्भात काळजी करू नका. आर्थिक संदर्भातले काही उत्तम लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला रविबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तुमच्या तृतीयातला शनी आणि पंचमातला तुमच्या तृतीयातला शनी आणि तुमच्याच राशीत असणारा बुध हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामे हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. त्याचप्रमाणे अशी कामं की जी कित्येक दिवसापासून प्रलंबित आहेत, होत नाही आहेत, ती येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्येच मकर राशीच्या चतुर्थ चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शनी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी घरातला जे व्यक्ती असेल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा मिळताना दिसेल. काही महत्त्वपूर्ण लॉंग टर्मच्या इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकतील. फक्त आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण कामानिमित्त तुम्हाला बाहेर फिरण्याला जाण्याचा योग संभवतो. आजच्या दिवशी सुद्धा घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्याकडे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा चांगले राहतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे.
तुमच्या लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या राशीच्या व्ययात तुमच्या राशीतला लाभातला बुध आणि तुमच्या राशीतला शनी हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार. आजचा जो दिवस आहे बराचसा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, मात्र महत्त्वपूर्ण कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. बाकीचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. मित्र परिवारापुढे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. आजच्या दिवशी काही तुम्हाला चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. महत्त्वाचं म्हणजे तुमची कामं पूर्ण होताना दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक लाभ किंवा आर्थिक गुंतवणूक आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. त्याचप्रमाणे काय उत्तम लाभ तुम्हाला मिळताना दिसून येतील. थोड्याफार प्रमाणात आजच्या दिवशी कर्ज किंवा अशा प्रकारचे पैसे घेताना थोडासा विचार करणं गरजेचं राहील. ती गोष्ट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 18 January 2024 पर्यंत संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.